मॅथ्स विषय आहे, फिजिक्स विषय आहे, की ज्यात ज्या मुलांनी ह्या विषयांमध्ये डिग्री घेतलेली आहे किंवा डिप्लोमा केलेला आहे त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची संधी सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे आलेली आहे. तर काय काय आहे ती संधी? तर सेंट्रल गव्हर्नमेंटने Group C Junior Intelligence Officer ही ग्रुप सीची I बीची पोस्ट आहे. Intelligence Bureau जे भारताचं गुप्तहेर खातं आहे त्या विभागात ही पदभरती सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे काढली गेलेली आहे. त्यात तुम्हाला बेसिक पे पंचवीस हजार ते ऐंशी हजारचं असणार आहे. टोटल थ्री नाईन्टी फोर जागा आहेत ओपनसाठी, थ्री नाईन्टी फोर टोटल जागा असणार आहेत. अनरिझर्वड हे म्हणजेच ओपन वन फिफ्टी सेवन ओपनसाठी, ई डब्ल्यू साठी बत्तीस, एकशे तेरा ओबीसीसाठी, साठ एस सीसाठी आणि अठ्ठावीस एस टीसाठी जागा असणार आहेत. त्यात तुमचं क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे? Diploma in engineering, electronics, I T किंवा क computer science, E N T C हे सगळं, plus bachelor degree in electronics or computer science, physics किंवा मग मॅथ्स या विषयांमध्ये जर तुमची डिग्री असेल, प्लस अजून काय बी सी ए कम्प्युटर ॲप्लिकेशन्समध्ये ज्यांची डिग्री आहे ते ते सगळेजण हे ह्या पदासाठी अप्लाय करू शकतात, बाकी कोणीही नाही. ह्याच्यात ह्यातली कोणाची जर डिग्री असेल तेच अप्लाय करू शकतात. एज लिमिट काय असणार आहे, कोण किती वयापर्यंत तुम्ही भरू शकता, तर हे अठरा ते सत्तावीस बेसिक आहे ही जनरल सगळ्यांसाठी. प्लस यात जर तुम्ही एस सी एस टी असणार तर तुम्हाला पाच वर्ष एक्स्ट्रा म्हणजेच बत्तीस वयापर्यंत तुम्ही भरू शकता. तुम्ही स्पोर्ट्समध्ये असाल, स्पोर्ट्स कोटामधून असाल तर त्यासाठी पण बत्तीसपर्यंत तुम्ही करू शकता, पाच वर्ष एक्स्ट्रा त्यांना पण आहे. ओबीसी असता ओबीसी असताना तर ओबीसीसाठी तीस, महिलांसाठी काही स्पेशल महिलांसाठी स्पेशल आहे, ज्या डायव्होर्स, विधवा किंवा मग सेपरेटेड महिला आहेत त्यांच्यासाठी, ज्या ओपनमधून आहेत त्यांच्यासाठी पस्तीस आणि ज्या एस सी एस टीमधून आहेत त्यांच्यासाठी चाळीसपर्यंतची वयोमर्यादा आहे. आणि एक्स सर्व्हिसमॅन अजून एक, जे सरकारी गव्हर् सरकारी जॉब्समधून रिटायर झाले आहेत, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा मग अजून काही जॉब असतील त्यातून जे रिटायर लोक झालेले आहेत त्यांच्यासाठी पण रिझर्वेशन असतं. ह्यात नाही आहे पण असतं, त्यांच्यासाठी पण एज रिलॅक्सेशन असंच एक्स्ट्रा असतं, ते स्पेसिफाय केलेलं नाही आहे. वेगवेगळ्या ते गव्हर्नमेंट वेगवेगळ्या टाईमवर नोटिफिकेशन देत असतं त्याचं. चौदा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे स चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुमची डिग्री तुमच्या हातात असली पाहिजे, डिग्रीचा फायनल रिझल्ट तुमच्याकडे असला पाहिजे, तरच तुम्ही एलिजिबल असणार आहे. एक्झामचा पॅटर्न कसा आहे? General mental ability twenty five percent असणार आहे आणि मग depending upon combinations of subjects seventy five percent paper असणार आहे. जसं आपण वेगवेगळ्या वरती वेगवेगळे क्वालिफिकेशन बघितले त्यानुसार तुमचा पेपर हे सेवन्टी फाय पर्सेंट काय असणार हे ठरवलं जाणार. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे मायनस झिरो पॉईंट टू फाईव्ह. जर एक क्वेश्चन तुम्ही चुकवला तर पॉईंट टू फाय तुमचे मायनस होणार, म्हणजे चार चुकवले तर एक मार्क मायनस होणार पूर्ण. टियर टू, जर टियर वनमध्ये तुम्ही पास झाले तरच टियर टू आणि टियर थ्रीसाठी तुम्हाला मेलद्वारे कळवलं जाणार. स्किल टेस्ट ही पण वेगवेगळ्या पदा वेगवेगळे जे पद भरले जाणार आहेत त्यानुसार ठरवलं वेगवेगळे स्किल्स तुमच्या टेस्ट केले केले जाणार ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार. तर ती पण वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळी असणार आहे. तीस मार्कासाठी ते ती असणार आहे, त्याला टाइम लिमिट नाही आहे. आणि इंटरव्ह्यू ज्याला की पर्सनॅलिटी टेस्ट पण म्हणतो तो पण वीस मार्काचा असणार आहे. ही शंभर मार्क्सची एक्झाम आहे, ही दोन तास हिला टाइम आहे. एकशे वीस मिनिटासाठी शंभर क्वेश्चन्स. सिटी ऑफ एक्झामिनेशन तुम्हाला पाच कोणत्या पण सेंटर्स तुम्हाला सिटीज तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहेत. जी तुम्हाला जवळ असेल ती तिला फर्स्टपासून सुरुवात करा. जर तीन असेल मिळत तर मग दुसरी, तीन असेल मिळत तर तिसरी तुम्हाला कोणती प्रेफरन्स देणार. आणि अख्ख्या भारतातले तुम्ही कोणतीही जागा सिलेक्ट करू शकता. इथं खाली ह्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातले हे सेंटर आहेत आणि अमरावती अजून एक येते पलीकडे खाली आहे. तर हे को हे ज्यातलं कोणतं तुम्हाला जवळ पडते ते तुम्ही तिथून सुरुवात करा. कोणाला तुम्हाला जर बाहेरच्या स्टेटचं जवळ पडत असेल किंवा तुम्हाला जाणं सोपं असेल, जसं म्हणजे बॉर्डर जे बॉर्डरवर राहणार आहेत, कोणी जर इथं राहतंय त्याला सेंटर लांब असेल इथं, पण दुसऱ्या स्टेटचं इथे येते तर तो इथलं पण सिलेक्ट करू शकतो. ऑल ओव्हर इंडियामधले कोणतं पण तुम्ही सेंटर सिलेक्ट करू शकता. असं काही नाही आहे की मी महाराष्ट्रातलं आहे तर महाराष्ट्र मला फक्त महाराष्ट्राचे सेंटर सिलेक्ट करायचे, तुम्ही कोणतं पण करू शकता. जर नागपूरला राहणारा कोणी असेल, पुण्यात येण्यापेक्षा आजूबाजूच्या स्टेटला एम पी छत्तीसगडमध्ये जर तुम्हाला जाणं सोपं पडत असेल तर ते पण तुम्ही करू शकता. आणि जे ग्रुप टू आणि आपले टियर टू आणि टियर थ्रीची जी एक्झाम होणार आहे, काही त्या एक्झामसाठी ह्या ज्या जागा दिलेल्या आहेत त्यातल्या काही निवडक जागांमध्येच त्यांच्या टेस्टेस होणार आहे. ह्या प्रत्येक जागेवर ती टेस्ट होणार नाही. आणि एक्झामिनेशन जे सिटीज आहेत ते जपून भरा, एकदा भरलं की ते चेंज होणार नाही. आणि फॉर्म भरताना पण जर तुम्ही कॅटेगरीमध्ये किंवा सब कॅटेगरीमध्ये काही पण भरताय ते प्रॉपर चेक करून भरा. एकदा ते कन्फर्मेशन झालं की ते परत चेंज होणार नाही. महत्त्वाच्या तारखा काही, Online ॲप्लिकेशन तेवीस तारखेपासून सुरू झालेलं आहे ऑगस्टच्या आणि चौदा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. चौदा सप्टेंबर रात्रीचे बारा वाजेपर्यंत तुम्ही भरू शकता. सोळा तारखेपर्यंत तुम्ही तुम्हाला फी करायची आहे पूर्ण. आणि सेंटरची एक्झाम आहे, जास्त फी नसती.
किंवा कधी कधी तर फी पण नसती, पन्नास रुपये शंभर रुपये अशी फी असते. आणि फॉर्म भरताना email I D, mobile number बरोबर द्यायचा आहे. पासपोर्ट साईज फोटो शंभर ते दोनशे के बी पी एसमधला असणार, जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला माहीत असेल. प्लस एक valid photo I D, Aadhaar card वगैरे तुम्ही घेऊन बसायचे फॉर्म भरताना आणि तुमच्या मार्कशीट्स फॉर्म भर भरायच्या वेळेस तुम्हाला ह्या लागणार आहेत. तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबवू आता. जर तुम्हाला M P S C, U P S C या स्पर्धा परीक्षा देण्याची इच्छा आहे तर तुम्ही संकल्प अकॅडमीमध्ये कॉन्टॅक्ट करून आमचे कोर्सेस तुम्ही घेऊ शकता. तुम्ही फाउंडेशन कोर्सही घेऊ शकता. दोन वर्षाचा आमचा फाउंडेशन कोर्स आहे, त्यात तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅचेस मिळतील. ऑनलाईनचं जे असणार तुम्हाला पूर्णपणे फर्स्ट लेक्चर ते लास्ट लेक्चर तुम्हाला रेकॉर्डिंग्स अवेलेबल राहणार.